लगेच राजीनामा देऊ नका असं शहांनी सांगितलंय. मोदींचा शपथविधी झाल्यानंतर या संदर्भात सविस्तर बैठक होणार आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला तर Girish Mahajan नवे उपमुख्यमंत्री होऊ शकतात अशा चर्चा सुरू होत्या. मात्र या अफवा असल्याचं Girish Mahajan यांनी स्पष्ट केलंय.
अजिबात नाही. ही जी बातमी चाललेली आहे त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही की मी मुख- उपमुख्यमंत्री होणार, गृह खातं कोणाला मिळणार, कोणतं खातं कोणाला मिळणार, यामध्ये कुठलंही तथ्य नाही. ही बातमी निराधार आहे. परवाच ज्यावेळेला कोर कमिटीची मिटिंग झाली, देवेंद्रजींनी सांगितलं की ज्या जागा कमी आल्या त्याची जबाबदारी मी स्वीकारतो, तिथपर्यंत ठीक होतं. नंतर आपल्यासमोर त्यांनी सांगितलं की मग मी सरकारमधून बाहेर पडतो आणि नंतर संघटनेचं काम करतो, तीन महिने पूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढतो. पण आम्ही सगळ्यांनी त्या गोष्टीला नकार दिलेला आहे. माननीय आमचे एक अध्यक्ष आहेत बावनकुळेजी, त्यांनी तात्काळ प्रेस घेऊन आपल्यासमोर या गोष्टीचा खुलासाही केलेला आहे. आम्ही सांगितलं देवेंद्रजी संघटनेचे काम करतील आणि मंत्रिपदावर उपमुख्यमंत्री राहतील, त्यांनी कुठले राजीनामा देण्याची गरज नाही. आम्ही आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आम्ही या मतावर सर्वजण ठाम आहोत.